नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचे शिक्षणाचा कट्टा या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, हा व्हिडिओ त्या नवीन व्यावसायिकासाठी आहे ज्यांनी नुकताच झेरॉक्स मल्टी सर्व्हिसचा व्यवसाय चालू केलेला आहे. मित्रांनो, किंवा आपलेही कधी कधी पॅन कार्ड, आपल्याकडे असणारे पॅन कार्ड आपले पॅन कार्ड हरवत असते. तर अशा वेळेस आपल्याला प्रॉब्लेम येत असतो की आपले पॅन कार्ड कशा प्रकारे मिळवायचे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण अगदी सविस्तर माहिती पाहणार आहोत. फक्त आपल्या व्हिडिओला स्टेप बाय स्टेप फॉलो करायचं आहे, जेणेकरून तुमचे पॅन कार्ड तुम्हाला डाउनलोड करता येईल. मित्रांनो, तुम्ही जर नवीन व्यावसायिक असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. नक्कीच तुमच्या फायद्याचे आपले चॅनल ठरू शकते आणि आपण अशाच प्रकारची माहिती आपल्या जे सामान्य नागरिक असो किंवा व्यावसायिक असो त्यांना देत असतो. व्हिडिओ तुम्हाला कंटिन्यू शेवटपर्यंत पाहायचा आहे. फक्त तुम्ही आधार कार्डवरून तुमचे पॅन कार्ड कशा प्रकारे डाउनलोड करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू पहा. यासाठी तुमच्या मोबाईलमधील तुम्हाला गुगल क्रोम ओपन करायचं आहे. ओपन केल्याच्या नंतर सर्च बारमध्ये सर्च करायचं आहे ई फिलिंग. मित्रांनो, फक्त ई फिलिंग सर्च करायचं आहे. सर्च केल्याच्यानंतर अशा प्रकारे पेज ओपन होईल. यामध्ये पहिलीच लिंक दिसते, होम इन्कम टॅक्स डिपार्टमेंट, यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर अशा प्रकारे एक पेज ओपन होतं आहे. यामध्ये तुम्हाला भरपूर असे ऑप्शन आहेत. ते ऑप्शनही आपण पुढील व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, येथे जे लिंक आधार दिसते, येथे लिंक आधार तुम्ही तुमच्या आधारला पॅन कार्डही लिंक करू शकता. लिंक आधार स्टेटस, तुमच्या आधारला पॅन लिंक आहे का नाही हेही तुम्ही येथून चेक करू शकता. नवीन पॅन कार्डसाठी अर्ज करू शकता. पण मित्रांनो, या व्हिडिओमध्ये फक्त आपल्याला आधार कार्डवरून आपलं पॅनकार्ड डाउनलोड करायचं आहे. तर तुम्हाला इन्स्टंट ई पॅन यावर क्लिक करायचं आहे. इन्स्टंट ई पॅन या ऑप्शन दिसते, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर लोडिंग घेईल. लोडिंग झाल्याच्या नंतर मित्रांनो, तुमच्यासमोर अशा प्रकारे एक पेज ओपन होईल. त्यामध्ये नंतर अशा प्रकारचे ऑप्शन येतील. यामध्ये दोन ऑप्शन आहेत, गेट ई पॅन आणि चेक स्टेटस डाउनलोड पॅन. मित्रांनो, हे दोन्ही खूप महत्त्वाचे ऑप्शन आहेत, ही गोष्ट लक्षात ठेवायची. गेट न्यू ई पॅन आणि चेक स्टेटस डाउनलोड पॅन हेच ऑप्शन आपल्याला यामध्ये महत्त्वाचं आहे. मित्रांनो, simply check status download e PAN समोरील कंटिन्यू बटन दिसतं, त्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकण्यासाठी एक ऑप्शन येईल. त्यामध्ये तुमचा आधार नंबर व्यवस्थित टाकायचा आहे, बरोबर चेक करून आधार नंबर टाकायचा आहे आणि कंटिन्यू या बटनवर क्लिक करायचे आहे. कंटिन्यूवर क्लिक केल्याच्यानंतर तुमच्या आधारला जो नंबर लिंक असेल त्यावर OTP येईल. OTP व्यवस्थित टाकून परत कंटिन्यू या बटनवर क्लिक करायचं आहे. कंटिन्यूवर क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो, सरळ सरळ तुमचे जे पॅन कार्ड आहे ते डाउनलोड करण्याचे ऑप्शन तुमच्यासमोर येईल. यामध्ये दोन ऑप्शन येतात, ई व्ह्यू ई पॅन आणि डाउनलोड ई पॅन. मित्रांनो, यामध्ये जर तुम्ही ई पॅन केले तर तुमचे पॅन कार्ड तुम्हाला पाहायला मिळेल, तेथे डाउनलोडचं ऑप्शन नसेल. ई पॅन केल्याच्या नंतर मित्रांनो व्ह्यू, त्यामध्ये तुम्हाला परत OTP टाकून तुमचे पॅनकार्ड डाउनलोड करावं लागते. त्यामुळे आपल्याला फक्त डाउनलोड ई पॅन याच ऑप्शनवर क्लिक करायचं आहे, डाउनलोड करून घ्यायचं आहे. डाउनलोड केल्याच्या नंतर अशा प्रकारे तुमच्या मोबाईलमध्ये ते PDF फॉर्मॅटमध्ये डाउनलोड होते. डाउनलोडवर क्लिक करा. खाली मित्रांनो हे पाहिजे, इथे PDF फॉर्मॅटमध्ये ते डाउनलोड झालेले आहे. डाउनलोडवर क्लिक करा, ओपन करा. ओपन करण्यासाठी पासवर्ड काय असतो तर मित्रांनो डेट ऑफ बर्थ आपली पूर्ण पासवर्ड असतो. फॉर एक्झाम्पल 12 मार्च 1997 असेल तर तुम्हाला 12/03/1997 टाकून तुमचं पॅनकार्ड ओपन करायचं आहे. मित्रांनो तुमची जी डेट ऑफ बर्थ असेल, जी कस्टमरची असेल पॅनकार्ड ओपन करण्यासाठी ते टाकून अशा प्रकारे तुम्ही तुमचे पॅनकार्ड ओपन करू शकता आणि डाउनलोड करून कस्टमरला याचे आधारच्या साईजमध्ये प्रिंट काढून फोटो पेपरवर लॅमिनेशन करून ते कस्टमरला देऊ शकता आणि पैसे कमवू शकता. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.